एसआयटी मधला अधिकारीच कराडचा निकटवर्तीय निघालाय. जितेंद्र आव्हाड यांच्या ट्विटमुळे या चर्चेला उधाण आलेलं आहे. आव्हाडांकडून पीएसआय विघ्नेंचा कराडासोबतचा फोटो ट्विट करण्यात आलेला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी हा फोटो ट्विट केलेला आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. एसआयटी मधला अधिकारीच कराडचा निकटवर्तीय निघालेला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी हा फोटो ट्विट केलेला आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये नवीन नवीन बातम्या समोर येत आहेत, नवीन घडामोडी समोर येत आहेत. यामध्ये आता एसआयटी चौकशी स्थापन करण्यात आली आहे. मात्र या एसआयटी मधला जो अधिकारी आहे तोच कराडचा निकटवर्तीय निघालेला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी एक फोटो ट्विट केलेला आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलेलं आहे. आव्हाडांकडून पीएसआय विघ्नेचा कराड सोबतचा फोटो ट्विट करण्यात आलेला आहे, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. आतापर्यंत राजकीय नेत्यांबरोबर, सर्वच पक्षातल्या राजकीय नेत्यांबरोबर कराडचे फोटो दिसत होते. आता एसआयटी मधल्या अधिकाऱ्यासोबतच हा फोटो दिसून येतोय. जितेंद्र आव्हाड यांनी काय ट्विट केलंय पाहूयात. संतोष देशमुख प्रकरणात शासनाने नेमलेल्या एसआयटी मध्ये एक प्रमुख आयपीएस बाहेरील नेमलाय. त्याच्या खाली दिलेले अधिकारी हे वाल्मिकचे पोलीस आहेत. यातील एक पीएसआय महेश विघ्ने पहा, धनंजय मुंडे निवडून आल्यावरचा हा फोटो आहे. किती जवळचे आणि प्रेमाचे संबंध आहेत पहा. हे असले अधिकारी वाल्मिकला शिक्षा देतील की मदत करतील? दुसरा मनोज कुमार वाघ हा वाल्मिक वाल्मिक कराडचा अत्यंत खास माणूस, वाल्मिकसाठी काम करतोय. जितेंद्र आव्हाड यांनी हे ट्विट केलंय.